आपल्या छोट्याशा बाळकृष्णाला खूप सजावटीचं सामान घ्यायचे. गोकुळाष्टमी सुद्धा जवळ येत आहे आणि त्याला बसण्यासाठी सिंहासन किंवा नवीन प्रकारमध्ये किंवा नवीन डिझाईनमध्ये जर तुम्हाला झुले घ्यायचे असतील तर ही आजची व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे 100 पासून सुरुवात होते.
तर आज मी तुम्हाला मस्त असे झुले दाखवणार आहे, पाळणे दाखवणार आहे. त्यासोबत बाळकृष्णाला जे जे काही सामान लागतं डेकोरेशनचं, त्याच्या डोक्यावर जे मुकुट आहे, त्याचे दागिने आहेत, त्याचे वस्त्र आहेत, तर आज खूप सामान तुम्हाला इथे दिसणार आहे. तर फक्त गोकुळाष्टमीच नाही तर रक्षाबंधन जवळ येते, तर त्यासाठी तुम्हाला इथे राखीचं सुद्धा कलेक्शन दिसणार आहे. त्यासोबत ओवाळणीचं ताट देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पण हे झुले बघा, खूप सुंदर आणि छान छान डिझाईनमध्ये, त्यासोबत बाळकृष्ण ठेवण्यासाठी छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत चौरंग देखील तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आता असे पाळणे बघा, मेटलमध्ये हेवी आणि त्याची डिझाईन बघा, प्रॉपर असं वर्क केलेलं आहे. त्या पाळण्याला अजून वेगळी डिझाईन करण्याची गरज नाही आहे आणि प्रत्येक पाळण्याची त्याच्यासमोर प्राईससुद्धा लिहिलेली आहे. तर हे डेकोरेशनमध्ये गणपतीसाठी हे असे छोटी छोटी घरं किंवा बैलगाडी, घोडागाडी, तर ते सुद्धा तुम्हाला इथे देखील मिळेल. त्यासोबत घराला लावण्यासाठी तोरणं आहेत, बाळकृष्णाला नेसवण्यासाठी असे वस्त्र आहेत. खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये छोट्या आकारापासून मोठ्या आकारापर्यंत तुमचा बाळकृष्ण ज्या साईजमध्ये त्या साईजमध्ये तुम्हाला इथे वस्त्र मिळतील. रक्षाबंधन येते तर भावाला ओवाळण्यासाठी छान असं ताट देखील आहे. 300, 350, 400 प्रत्येक किमतीमध्ये आणि प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला इथे हे ताट मिळून जाईल ओवाळणीचं. खूप सुंदर आहे. त्याचसोबत चौरंगावर ठेवण्यासाठी इथे वस्त्र देखील आहे. खूप सारं आज तुम्हाला व्हरायटीमध्ये पाळणे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर हे सिंहासन बघा, खूप सुंदर आहे. दोन प्रकारचे इथे सिंहासन दाखवले आहे तुम्हाला. अजून मी सिंहासन तुम्हाला दाखवणार आहे आपल्या बाळकृष्णाला बसवण्यासाठी, किंवा तुम्ही बाळकृष्ण असून अजून तुमच्या घरी वेगळी अशी पूजा असेल तेव्हासुद्धा ह्या वस्तू तुम्ही वापरू शकता. तर गोकुळाष्टमीसाठी अशी हंडीसुद्धा आहे, त्याला खूप त्या मटक्याला डिझाईन वगैरे केलेलं आहे. तर हे राखीचं कलेक्शन आहे. रक्षाबंधनसाठी तुम्हाला जर राखी घ्यायची असेल तर ह्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये राखीसुद्धा आलेल्या आहेत. डायमंड वर्कमध्ये आहे, त्यासोबत मोत्यांच्या देखील आता राख्या आल्यात. ह्या बघा, त्याच्यावर मोरपंखीने डिझाईन केलेलं आहे. हे बघा, खूप डायमंडमध्ये राख्यांचं कलेक्शनसुद्धा आलेलं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही यांच्या शॉपला नक्की भेट देऊ शकता. ही राखी बघा, खूप सुंदर आहे, थोडी मोठी आहे पण त्याच्यावर डायमंडची फुलांचे असं डेकोर त्यांनी केलेलं आहे. छोट्या राख्यांमध्ये सुद्धा हे बघा कलेक्शन आहे. तर हा झुला बघू शकता, एका मोठ्या रिंगमध्ये आतमध्ये झुला ठेवलाय. खूप सुंदर आणि नवीन काहीतरी अट्रॅक्टिव्ह घ्यायचं असेल तर हा झुला तुम्ही नक्की घेऊ शकता.
इसके क्या प्राइस है?
अच्छा, हां,
ये मुकुट क्या बोलते हैं उसका,
आराम से.
ये बाल कृष्ण है, उसके जो है ड्राई फ्रूट के काजू, बादाम, अखरोट.
बराबर. अच्छा, ये सब आप इधर ही बनाते हैं क्या? लेके आते?
फिर ये झूले का भी डिजाइन ले लो.
हाँ.
ये
तर हा झुला बघा, खूप सुंदर रॉयल असा वाटतोय. त्याची डिझाईन बघा, असं मोराची डिझाईन आहे त्याच्यावरती आणि मोठ्या साईजमध्ये आहे. तर तुम्हाला इथे छोट्या साईजचे सुद्धा खूप सुंदर झुले मिळून जातील. तर त्याच्यावर बाळकृष्ण ठेवल्यावर बघा किती छान दिसते. आणि जर गोकुळाष्टमीला तुम्ही जर अशा प्रकारे घरी बाळकृष्ण आणि असा झुला जर ठेवला तर किती छान वातावरण तयार होईल, खूप प्रसन्न वाटेल, आपल्याला देखील खूप भारी वाटतं हे असं बघितल्यावर. तर हा झुला बघा छोटा आणि त्याची मूर्ती आणि त्याने जे वस्त्र घातले ते खूप सुंदर आहे. त्यासोबत हे सिंहासन दाखवत आहेत. तर सिंहासन पण खूप व्हरायटीमध्ये आहेत अवेलेबल. हा बघा, आणि त्यालासुद्धा पाठी मोराची डिझाईन आहे. प्रत्येक सिंहासनच्या मागे मोराची डिझाईन आहे. तर त्यासोबत हे दोन सिंहासन आहेत, 250 रुपयाला हे सिंहासन आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
हे 100 पासून सुरुवात होते. 100, 150, 250, 300,
अच्छा,
1200, 2000 पर्यंत असते.
ओके.
खूप व्हेरायटी आहे तोरणामध्ये.
तर सणासुदीला दरवाजाला लावण्यासाठी तोरणसुद्धा अवेलेबल आहेत, खूप डिझाईनमध्ये आहेत. त्यासोबत बाळकृष्णाला मुकुट, गळ्यातला हार, हातातले कडे, बासरी ते सुद्धा अवेलेबल आहेत. लहान मुलांना कृष्ण बनवण्यासाठी जे सामान लागतं ते सुद्धा ह्यांच्याकडे आहेत. त्यासोबत डेकोरेशनसाठी हत्ती, मोर किंवा गाय जे आपण गोकुळाष्टमीला वापरतो किंवा सणासुदीला ज्या काही वस्तू लागतात ते सगळं ह्यांच्याकडे मिळून जाईल तुम्हाला. तर आपण त्यांचा आता ॲड्रेस आणि शॉपचं नाव जाणून घेऊयात.
Krishna handicraft, Phadke road, Ambika हॉटेलच्या बाजूला.
Okay, thank you. तर त्यांच्या शॉपचं नाव, ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. चलो, बाय बाय.